जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आत्ताचे वाजले पाच वाजायला दहा मिनिटात. सो आपण हा स्पॉट सोडणार आहोत. चाय रेडी आहे, चाय पिणार आणि आपण इकडे निघणार आहोत. थोडं कालपेक्षा बेटर वाटतं पायांना, because आराम वगैरे केला. सो आपली सगळी मंडळी इकडे. मामा शुभ सकाळ. साईराम साईराम, शुभ सकाळ दा. साईमाई सकाळ. सगळे आपले माणसं इकडे आहेत. आपली पालखी इकडे मगाशी आरतीला आपल्याला भेटला ना, मॉर्निंग आरतीला, कारण की फ्रेश होत होतो आपण. आणि अजून एक पालखी आपल्या बाजूला, ती पण खूप सुंदर डेकोर केली आहे. वरती मोर या पालखीच्या वरती मोर आहे. सो सही आहे. सो फटाफट आपण चाय पिऊ आणि पालखीसोबत राहायचा प्रयत्न करू, कारण की आजचा पट्टा पण खूप मोठा आहे, कारण की घोटी क्रॉस करायचा आहे. सो फटाफट नाश्ता करू आणि चालायला सुरुवात करूया. साईराम भावांनो, उजडलं मस्तपैकी आणि थंडी तर खूप आहे. ज्याची अपेक्षा होती रस्त्यामध्ये एक मस्तपैकी थोडीशी शेकोटी भेटली आपल्याला, जरा शेकूयात. <laughs> विचार करत थोडीशी हातामध्ये उचलून रस्त्यात घेऊन जाऊ. सकाळी एवढी काही थंडी जाणवली नाही, पण मध्ये अचानक थंडी जाणवली. हातीत फुल सोनं पडलेलं आहे. तर जरा शेकोटी घेऊया आणि आपण पालखीसोबतच आहे, म्हणजे लवकर पोहोचू. लास्ट टाइम या स्पॉटला म्हणजे इकडून आपण साडेनऊ नऊच्या दरम्यान निघालो होतो. सो आता खूप लवकर झालं. किती वाजले राहुल का? साडेसात ना, म्हणजे साडेसातला आपण इकडे आहे, म्हणजे फटाफट पोहोचू शकतो. तर जरा शेकोटी घेऊया. सात वाजले काय? थोडी शेकोटी घेऊया आणि मग पुढे चालत राहूया. आपण पोचलोय इकडे चाय प्यायला. लास्ट टाइम तरी पोचलो पण नव्हतो, या टायमाला तरी पोचलोय. आणि आजचा दिवस आहे, किती दिवस आहे? चौथा. तर आता चौथा दिवस आहे घोटी गावातला तोही. सो आता चाय बनते, चाय बनेल मग आपण पिऊया आणि पालखीसोबतच राहूया. फटाफट तरी पोचू, नाहीतर मग मागेच राहू आपण. अक्षय साईराम भावा, दिवस चौथा आणि सुरुवात झाली दिवसाची आपल्या. मगाशीच झाली होती पण आता प्रॉपर सुरुवात झाली. सो जरा बरं वाटलं की लास्ट टाइम खूपच लेट पोचलो होतो आणि आपले दोन मित्र तर पंक्चर झालेत, अमय, सिद्धांत.
अजून एक जण आहे आनंद, तो दुसऱ्या दिवशीच बसला होता टेम्पोत. सो फटाफट फटाफट आपण नाश्त्याच्या हॉल्टवर पोहोचायचा प्रयत्न करायचा. आणि थोडेसे ब्लॉग मोठेच येतील कारण की रुटीनच तशी आहे, सो स्किप करू नका, पूर्ण बघा. साईराम. लवकरच आपण नाश्त्याच्या हॉल्टवरही पोहोचू. पालखीसोबत असलो की कसं फटाफट पोचता येतं, मागे राहिलो का मागे राहून जातो. आणि वातावरण थोडं शांत आहे, म्हणजे सकाळचं वातावरण म्हणून चाललाही काय वाटत नाही आहे. तर मध्ये रील्स वगैरेही शूट केल्या. तर फटाफट आपण नाश्त्याच्या हॉल्टवर पोहोचू आणि तिकडे थोडा आराम करूया, म्हणजे कसं तेवढंच रेस्ट पण मिळेल. तर अशा प्रकारे आपण नाश्त्याच्या हॉल्टवरही पोहोचलेलो आहे. आणि फुल एकदम हा फुल एकदम हार्डमध्ये. सो इथे ऑलरेडी एक पालखी आहे, आमची पालखी पुढे.
नाही नाही.
हा चला, तर पालखीसोबत आपण पोहोचलेलो आहे. हा थोडा आराम करूया, थोडा आराम करू मस्त, आणि मग तोपर्यंत नाश्त्याला मग नाश्ता करूया. साईराम साईराम. सो आज फुल नाश्ता करायला पब्लिक बसले आणि स्पेशल आहे वडा उसळ. सगळे पब्लिक आपली लाईनीमध्ये बसले फुल देताना तर मित्रमंडळ. साईराम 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 साईराम. फुल एकदम गरमागरम सर्व केलेत. साईराम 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 साई फुल पाव वडा उसळ एकदम. साईराम साईराम. बाकी आपले सेवेकरी फुल एकदम सर्व करतात पब्लिकला. साईराम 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 साईराम. सो पब्लिक आपण पण मस्त की नाश्ता करूया आणि पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया. पाच मिनिटं आधीच आपण नाश्त्याच्या हॉल्टवर निघालोय आणि मस्त नाश्ता वगैरे केला आणि एक बरं वाटलं की पालखीसोबत पोचलो, रेस्ट पण भेटला. कारण की लास्ट टाइम माझं पहिलंच वर्ष होतं, त्याच्यामुळे मला रूट्स वगैरे यांचे माहिती होते. मी ज्या आधी पालखीमधनं जायचो तिकडचे वगैरे मला माहिती होती रुटीन वगैरे, पण ह्यांचं माझ्यासाठी नवीन होतं, सो माहीत नव्हते. तर आता माहिती पडलेत म्हणून काय वाटत नाही, बिंदास चालतोय. तर राहुल आणि आम्ही चालतोय, राहुल मागे, सिद्धांत आणि अमय आणि आनंद गाडीत बसले, त्यांना थोडासा त्रास झाला, पण काय नाही, ते गाडीत जरी बसलेत तरी म्हणजे सगळ्यांसाठी साईसेवा म्हणून काम करतात. आता ते मार्केटला गेलेत भाजी आणायला, आनंद पण चांगलं काम करतोय. तर आता आपल्याला हा पट्टा पार करायचा आहे. हा रस्ता चांगला आहे म्हणून काय वाटत नाही. पुढे एक पट्टा होता लास्ट टाइम, तिकडे मला खूप त्रास झाला कारण त्या रस्त्याचं काम चालू होतं, अक्षरशः दगडी टोचत होती. तर तुम्ही तो ब्लॉग बघितला नसेल तर माझ्या गेल्या वर्षी ब्लॉगमध्ये बघा. पण आता हे लोक बोलतात की तो रस्ता चांगला झाला म्हणून एक तसल्ली आली की बाबा हा टेन्शन नाही आणि तो पट्टा आपण पार करू शकतो. सो आता आपण चालूया, दुपारच्या हॉल्टवर पोहोचूया, ऊन कमी तर. बाकी ब्लॉग बघतच राहा तुम्ही. साईराम, मी म्हटलं होतं ना की हा एक पट्टा खराब होता, तो हाच रस्ता ज्यावेळेस पूर्ण प्रॉपर बनवला आहे, चालला पण खूप मजा येते. लास्ट टाइम एकदम बारीक बारीक दगडी होती, ती चालताना पण म्हणजे एक किलोमीटर होतं ना, जरी एक किलोमीटर होतं तरी असं वाटत होतं की दहा बारा किलोमीटर आहे असं व्हायचं. हा रस्ता बनवला आहे, चांगली गोष्ट आहे. आता पुढचा पण बघूया असंच आहे का, तो पण मी दाखवेलच तुम्हाला. आता टायमावरती आलाय आपण. अरे वा, हा स्पेशल ज्यूस आहे. Thank you दादा. एक मिनिट. हा स्विंग रस्त्यावरून चालायला जमलं पाहिजे, झालं स्विंग व्हायचं. चल साईराम दादा, साईराम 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 साईराम. ए मेरा भाई भी आ गया. साईराम साईराम साईराम. चला या, घसा घसा थंड करा, घसा थंड करा.
चिक्की पाहिजे चिक्की.
अरे द्या. अरे वा, आज तर स्पेशल ऑफर आहे, चिक्की स्विंग पाणी बॉटल. वा आ माझी पोहोचण्याची खुशी. जिकडून हा रोड चालू झाला होता, एवढा घाण अवस्था आहे या रोडची. हा रोड जिकडून चालू झाला होता तिकडून ते इथपर्यंत तीन किलोमीटर होता, पण या रस्त्यावर चालून तीनशे सहा झाले आणि एवढं पायांना त्रास होतोय ना खूप, या रस्त्यामुळे खूप त्रास झाला आज. आणि सो भावांनो, मी मगाशी म्हटलं होतं ना की मध्ये तिकडे रस्त्याचं काम चालू होतं आणि फुल एकदम म्हणजे मोठे मोठे दगड होते. तो हाच रस्ता त्यावेळेस या ब्रिजचं काम चालू होतं आणि इकडे खाली पण तोडफोड करून ठेवलेली. आता हा रस्ता बघा कसा केला आहे, फुल एकदम कोणी पण लगेच पास होईल. याच रस्त्यावरती माझे खूप हाल झाले होते आणि मग इथून आतमधून असं जाऊन आतमध्ये टर्निंग मारून मग त्या साईडला निघतो आपण. बट सही, आता बनवला रस्ता आणि चालू शकतो आपण. चला, म्हणजे इकडून जास्त लांब नाही आहे जेवणाचं हॉल्ट, फटाफट पोचून आरामही करू शकतो. हो आपण दुपारच्या जेवणाच्या हॉल्टवरती पण पोचलो, खूप लवकर आलो, खूप बरं वाटतंय. लास्ट टाइम याच जागेवरती आपण तीन साडेतीनला पोचलो होतो. आता मग असं जाऊन थोडं फ्रेश होणार आणि आराम करणार आहे आपण.
यावेळी मी लवकर आलो, सगळे नंतर येणार आता. अंकल, तर हा हीच ती जागा होती गिरड्यामाची. सो आता आपण रेस्ट करूया जरा, मस्त इथे पडूया, जेवण येईपर्यंत तेवढाच आराम भेटेल. अक्षय भाई, मी पहिला आलो यावेळेस. साईराम साईराम साईराम. नाही. तर आता आपण जरा आराम करूया आणि थोड्या वेळानेच फ्रेश होऊया. आता आराम करतो फक्त मन बस. भावांनो, गटरात पडलेला मंजोतचा आज बर्थडे. मंजोत त्याशी गटरात पडला, आज बर्थडे व्हायचा यार. मला माहिती असतं मी नसतं टाकला.
बार बार
दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो.
Welcome to our music The Bluetooth device is ready to pair. The Bluetooth device is ready to pair.
आंघोळ बाकी आहे.
मामा का मामा केक का?
आंघोळ करणार तो. फोटो काढ, फोटो काढ.
मामा
अरे कडक आहे, एवढा कडक आहे. अरे तुटतच नाही.
केक खा.
अरे घे, अरे घे. बस काय, बस इकडं नाही.
अरे मोहनजीनीचा केक आहे घे.
टीका घालवते.
आईस्क्रीम
नाही खाऊ शकत.
अरे छुरी तुटा.
वर बघ वर.
हे ऐक ना, ऐक ना, ऐक ना, साबण लावला डायरेक्ट रे.
अरे त्याच्याकडे एकच ट्रॅक असेल.
भाई भाई रॉयल वाला सेलिब्रेशन केला रे, रॉयल सेलिब्रेशन.
मंजोतचा बर्थडे.
खतरनाक खतरनाक फुल रॉयल सेलिब्रेशन. हो सो हे आलेलं आपलं दुपारचं जेवण, पुरी भाजी पापड आणि पुलावमध्ये राईस आणि रायता. आणि लोकेशन फुल गाव साईडला, आतल्या साईडला. लास्ट टाइम आम्ही इकडेच लास्ट पोचलो होतो. फटाफट आपण जेवू आणि जेवून परत मग निघायचंय.
सर्वात पहिले पोचलो.
साईमाई संध्याकाळ भावांनो, तर आपली सुरुवात झालेली आहे हॉलवरून. तर आपण जस्ट निघालो आणि आजचा आपला ठेक असणार आहे देवळाली आहे ना काय राहुल? ओके, तर आजचा देवळाली ठेक असणार आहे. इकडून ते देवळाली पंधरा किलोमीटर आहे. सो चालायलाही काय वाटणार नाही कारण की क्लायमेट थंड आहे. आज आराम मस्त झाला, एकदम फ्रीली चालू शकतो. तर आता अमय आणि सिद्धार्थ आले सोबत, आता आपण चालूया आणि आज काय लवकरच पोहोचू. तर मग भेटूया पुढे. साईराम भावांनो, साईराम. चालता चालता एक मस्त प्रॉफिट झाला आम्हाला. तहान तर लागलीच होती, पण तितक्यात एक साई सेवक होते, म्हणजे दुसऱ्याच पालखीचे होते, आणि त्यांनी आमच्यासाठी स्पेशल गिफ्ट दिलंय. हे पण अमृतापेक्षा कमी नाही. जेव्हा तहान लागते ना आणि जेव्हा अशा गोष्टी भेटत ना, बस ते सोने पे सुहागा. चला तो कंटिन्यू करते रहेंगे आपण. मंजिल Shirdi only ninety five kilometre. Sairam भावांनो, तर आता आपण आलोय चार्जिंग लावायला आणि बाकी सगळेजण झोपलेत. आपली पब्लिक समोर आहे तिकडे, अर्धे जण या साईडला झोपलेत. आर्या, गरमी लागते ना बाहेर? सो आपण चार्जिंग लावूया, कारण की मग जास्त काही शूट करायला नाही जमला. चार्जिंग पण कमी होती फोनची आणि थंडी तर भाई खूप घातकवाली आहे. अजून जेवण बाकी आहे. आज मेनू काय बघूया आणि पुढे कंटिन्यू करेलच. आता आपण चार्जिंग लावून घेऊ आणि मग कंटिन्यू करू. चला, शिट्टी वाजली, जेवायला चला. यावेळी सगळेजण आतमध्येच बसलेत आणि बाहेर थंडी खूप आहे. साईराम भावांनो, साईराम. गरमी आहे ना जाम? हा.
Sairam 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 public Sairam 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 Sairam. Full public full एकदम. इकडे अजून एक रांगत बसले तर स्क्वेअरच होऊन जाईल. फुल एकदम हार्डमध्ये बसले. सो आपण पण आता जेवूया आणि बघूया मेनू काय जेवायला. मध्ये नको रे, बसलो असतो पण नको मध्ये, चांगला नाही वाटत मध्ये. सो आपण पण इकडेच कुठेतरी जागा करून तिकडेच बसूया त्या साईडला. साईराम भाई, Sairam. Good night, good night भाई. गाईज आता जास्त काही शूट नाही केलं because थंडी खूप आहे. आणि जेवण झालं, जेवणात मेनू पण खूप भारी होता, म्हणजे पनीर चिल्ली, पापड, डाळ भात, चपात्या, गरम गरम चपात्या होत्या. आणि काय होतं अजून, आणि एक वाटाण्याची कोणतरी भाजी होती. सगळं टेस्टी जेवण होतं. आणि जेवण एवढं गरम होतं की फक्त ताटात पडलं आणि दोन मिनटात लगेच थंड.
दोन मिनिटं पण होणार.
दोन मिनटं पण नाही लागली ना. सो जेवढी थंडी आहे या साईडला, तर आत्ताचं जे टेम्परेचर आहे ते सतरा आहे आणि पहाटे तीनच्या नंतर होणार आहे तेरा. तर आत्ताच आमची हालत खराब आहे. सकाळी चालताना तर I hope की सकाळी प्रॉपर वॉक वगैरे मला शूट करायला, वॉक ब्लॉग.
ब्लॉक ब्लॉक थंडीमुळे तो बोबडी वळते.
अरे बघ ना, थंडीमुळे बोबडी पण वळाली. सो गाईज बस आजच्यासाठी एवढंच. I hope की सकाळी मला प्रॉपर शूट वगैरे करायला मिळेल, कारण की थंडीमुळे बोटं पण नीट काम नाही करत आहेत. सो आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ओमी हां सबस्क्राईब करायला विसरू नका.
ह्याला पण ह्याला पण शेअर करा.
बाबा.